मासिक नियोजन इयत्ता सहावी, विषय आहे हिंदी आणि माहे सप्टेंबरचं मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. मासिक नियोजन नियोजनाशी संबंधित जे घटक आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. तर पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला मेरा अहोभाग्य हा घटक घ्यायचा आहे. त्यासाठी अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा पंधरा अकरा. सुनी पढ़ी सामग्री तथा दूसरों के द्वारा अभिव्यक्त अनुभव से संबंधित उचित मुद्दों के अधोरेखांकित करते हुए उनका संकलन करते हुए चर्चा करते हैं. त्याच्याशी संबंधित या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे. पुढं साधन तंत्रे, शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. पुढच्या आठवड्यात पहा आपल्याला सातवा पाठ नदी कंधे पर घ्यायचा आहे. त्यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा पंधरा झिरो सात. भाषा की बारीकियों, ढंग, व्यवस्था ध्यान देते हुए सार्थक वाक्य बताते हैं तथा उचित लय, ताल, आरोह अवरोह, हावभाव के साथ वाचन करते हैं. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधन तंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहे. यानंतर पहा पुढच्या आठवड्यामध्ये मला आपल्याला आठवा पाठ जन्मदिन घ्यायचा आहे. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा पंधरा बारा. विविध विषयों की गद्य, पद्य, कहानी, निबंध, घरेलू पत्र से संबंधित संवादों रुचिपूर्ण वाचन करते हैं तथा उनका आकलन करते हुए एकाग्रता से उपयुक्त विराम चिन्हों का उपयोग करते हुए सुपाठ्य, सुडौल अनुलेखन, सुलेखन, शुद्धलेखन करते हैं. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे. त्यानंतर साधन तंत्रे आहेत, त्यानंतर शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. यानंतर पुढच्या आठवड्यात परत आपल्याला आठवा पाठ जन्मदिन घ्यायचा आहे. यासाठी अध्ययन निष्पत्ती परत तीच आहे झिरो सहा पंधरा बारा. आणि यासाठी अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा सूचना, निर्देश, आदेश, अनुरोध, विनंती के वाक्य विराम चिन्ह सहित पढ़े और लिखे. दिए गए वाक्यों में उचित विराम चिन्ह का उपयोग करके लिखे. अपने नानाजी, दादाजी अपने मन की बात लिखकर भेजे. निम्नलिखित चित्रों के नाम बताओ और जानकारी लिखो. या ठिकाणी त्याच्याशी संबंधित साधन तंत्रे आणि शैक्षणिक साहित्य आहेत. प्रतिबिंबित होणारे गाभा घटक आहेत, लहान कुटुंबाचा आदर्श, त्यानंतर जीवन कौशल्य, भावनांचे समायोजन आणि राष्ट्रीय मूल्य, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे.